त्यांना व्हायचं असेल तर हरकत नाही, त्यांनी टोळी करावी बलात्काऱ्यांची, भ्रष्टाचारी लोकांची, पण आमच्यावर राज्य का करावं हा सर्व मतदारांच्या मनात प्रश्न उठला पाहिजे. आणि त्याच्याकरता मी या रेवण्णाचा तर निषेध करतोच, आपण सर्वांनी केला पाहिजे. कर्नाटकामध्ये महिला मोर्चे काढतात त्याच्याबरोबर आणि ते घराघरामध्ये त्याच्या व्हिडिओ माहीत झालेत, कारण ते कुठे उपलब्ध आहेत ते 3000 व्हिडिओ म्हणजे काय त्याच्या गैरप्रकाराचे. तर हे आपण सर्वांनी, कारण मतदारांनी या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन उरलेले जे चरण आहेत, आपल्याकडं 5 चरण आहेत, 2 झालेत, पुढच्या 3 चरणामध्ये मतदान फार काटेकोरपणे द्यायला पाहिजे. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपले पंतप्रधान सध्या महाराष्ट्रात फिरतायत, पण ते काही गोष्टींच्याकरता पूर्ण आंधळे आहेत. म्हणजे जसा धृतराष्ट्र हा तसा चांगला माणूस महाभारतातला पात्र म्हणून, पण त्याला दुर्योधनाचं काही दिसायचंच नाही, त्याची अंधदृष्टी होती असं नाही, त्याचं मन आंधळं होतं. तर तसंच यांचं झालं आहे. आता नुकताच भाजपने JDS नावाच्या पक्षाबरोबर करार केला. JDS म्हणजे जनता दल सेक्युलर, आणि सेक्युलर शब्द त्याच्यात अगदी कंसात असतो. आणि त्याचे प्रमुख आहेत माजी पंतप्रधान देवेगौडा. आणि देवेगौडांचा एक नातू आहे, त्याचं नाव प्रज्वल रेवण्णा. त्या प्रज्वल रेवण्णाचे तो खासदार आहे आता, आणि आता परत उभा होता उमेदवार म्हणून या निवडणुकीला. हसन नावाचा मतदारसंघ आहे म्हैसूरच्या भागामध्ये, तो त्यांची जात त्या बाजूला असल्यामुळे तो निवडून येणार वगैरे ते ठीक आहे, पण ह्या JDS पक्षाबरोबर यांनी युती केली आहे भाजपने. पंतप्रधान एवढं बोलत होते काँग्रेसवर, म्हणजे जे आपल्याबरोबर येत नाही त्यांच्याबद्दल एवढं बोलायचं, एवढं बोलायचं, सगळं इमॅजिनेशनमधून म्हणजे कल्पनेतून, आणि ज्याला बरोबर घ्यायचं त्याचा काही दोष त्यांना दिसतच नाही असं दिसतंय. आता हा रेवण्णा जो आहे तेव्हा भाजपच्या स्थानिक लोकांनी त्यांच्या कर्नाटकचा जो प्रदेशाध्यक्ष आहे त्याला आणि अमित शाह आणि यांना सांगितलं होतं की JDS बरोबर युती करू नका, कारण हा जो प्रज्वल रेवण्णा आहे याचे प्रताप सगळ्यांना माहिती आहेत आणि ते बाहेर आले तर आपण अडचणीत येऊ, आणि हा फार विचित्र आणि विकृत माणूस आहे. पण ऐकलंच नाही, कारण भाजपमध्ये तसं कोणाला आवाज असतो, दोन माणसाशिवाय कोणालाच आवाज नाही. शाह आणि मोदी हे म्हणले की सगळं झालं. म्हणजे खरी हुकुमशाही भाजपमध्ये भाजपच्याच लोकांना सोसावी लागते. आणि त्याची निवडणूक आत्ताच नुकती झाली, म्हणजे मतदान झालं त्याला काही दिवसापूर्वी, आणि त्याच्या आधी 2 दिवस बाहेर पेनड्राईव्ह मिळत होते ST स्टँडवर आणि पानपट्टीच्या दुकानात आणि हॉटेलमध्ये, आणि त्याच्यामध्ये त्याचे व्हिडिओचं संकलन होतं त्या पेनड्राईव्हमध्ये. ते किती होते तर 2976, म्हणजे 3000 व्हिडिओ. हे व्हिडिओ कसले तर प्रत्येक व्हिडिओ बलात्काराचा, आणि तो बलात्कार म्हणजे कसा, म्हणजे ते अश्लील फिल्म तर असायचीच, पण अश्लील म्हणजे दोघांच्या संमतीनं चाललेला व्यवहार नाही. प्रत्येक याच्यात हा प्रज्वल रेवण्णा हा जबरदस्ती करतोय, समोरच्या ज्या स्त्रीवर तो बलात्कार करतोय त्या हात जोडतायत. हे सर्व कर्नाटकमध्ये प्रसिद्ध झालं आणि कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं ताबडतोब त्याच्यावर SIT नेमली. म्हणजे बाबा आपल्यावर पक्षीय दृष्टिकोनातून काही केलं असं नको म्हणून त्यांनी SIT नेमली. कोर्टाच्या अंडर ते सगळे त्याचं इन्व्हेस्टिगेशन होणार आणि मग ते कारवाई करणार. ते SIT नेमल्याच्या दिवशीच तो पळून गेला जर्मनीमध्ये. त्याचे वडील आमदार आहेत रेवण्णा म्हणून, म्हणजे आजोबा देवेगौडा आहेत आणि वडील रेवण्णा आमदार आहेत आणि आजोबा माजी पंतप्रधान. आता त्याच्यामध्ये इतकं भयंकर आहे की त्याच्या हातून मोलकरीण सुटली नाही, 54 वर्षाची. ते हात जोडते, अहो नका करू असं काही मालक, असं नका करू तुम्ही नका. आणि याचा व्हिडिओ कर त्या बाईलाही सांगून तर याचं व्हिडिओ चित्रण नका करू आणि हे तुम्ही करू नका, विनवणी करते. आणि 3000 आणि तरुण आमदार आहे, म्हणजे अजून त्याला हे असंच चालू राहिलं तर त्याच्या आयुष्यात तो बहुतेक 1 लाखाचा आकडा गाठेल ह्या वेगानं त्याचं चालू राहिलं तर. आता हा तिथल्या युतीचा उमेदवार आहे, म्हणजे भाजप आणि JDS ह्या दोन पक्षांच्या युतीचा उमेदवार. तर याच्यातून काहीच पंतप्रधानांना काही वाटलं, तिकीट देताना काही वाटलं नाही, आत्ताही ते काही म्हणत नाही. आणि त्यांचं असं पक्षपाती वर्तन असं आहे की बा महिलांवर मोठमोठ्या हे करायचा, माता भगिनी आणि मैं ये दे रहा हूँ वो दे रहा हूँ, आणि त्यांना सन्मान योजना अमकं तमकं. पण मणिपूरला एका बाईला कित्येक तास दुसऱ्या टोळीतले लोक नग्न करून फिरवत होते, तिच्याशी घाणेरडे चाळे करत होते, त्याचा व्हिडिओ आला त्याच्यावर गप्प. आणि तिथे भाजपचंच सरकार आहे. म्हणजे ह्या लोकांना सत्तेवर असलेल्या लोकांनी असे चाळे केले तर काही विशेष वाटत नाही. म्हणून हा भाजप हा पक्ष ना हिंदू धर्माचा ना कुठल्या सात्विक गोष्टींचा, म्हणजे धर्म तर फार दूर गोष्ट आहे. हिंदू धर्माचं सर्वात जास्त नुकसान जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल हिंदू धर्माचा, त्यात सर्वात जास्त नुकसान केलं ते भाजपने केलं. आणि हिंदुत्वाच्या नावात हिंदुत्व हा देखील हिंदू धर्मावरचा बलात्कारच आहे. म्हणजे हिंदू धर्मामध्ये हिंसा नाही आहे, पण हिंदुत्वामध्ये हिंसेशिवाय काही नाही आहे, पक्षपाताशिवाय काही नाही आहे. तर स्त्रियांचा कैवार घेणारे हे लोक आणि इथे या अशा माणसाला तिकीट देतात युतीचं आणि बघत नाही, बाकी सर्व बारीक सारीक बघतात. म्हणून त्या प्रियंका गांधी म्हणाल्या, त्या परदेशात मुलीला भेटायला गेल्या होत्या 3 दिवसाकरता, तर लगेच यांनी ओढ त्या पळून गेल्या, परदेशात पळून गेल्या. म्हणजे केंद्र सरकारला विमानतळावरनं माहिती असते कोण कुठे गेलं. मग हा माणूस जर्मनीत पळून गेला तर केंद्र सरकारच्या हातात विमानतळ असतं ना, त्यांनी त्याला कसं जाऊ दिलं? आणि जाऊ दिलं तर त्यांनी माहिती कशी नाही ठेवली? तुम्ही इतरांवर, विरोधी पक्षाच्या लोकांवर हे ठेवता आणि पाळत ठेवता आणि तुमच्याकडे आलेल्या लोकांचं सगळं तुम्हाला चालतं.
महाराष्ट्रामध्ये अजितदादाबद्दल यांनी बँकेचा, कोऑपरेटिव्ह बँकेचा गैरव्यवहार केला आहे, 70,000 कोटीचा आहे, यांना मी चक्की पिसिंग लावणार, 56 इंचाची छाती, ते आपलं नेहमीचं त्यांचं झालं. आता त्याचा एक कंटाळा यायला लागला लोकांना आणि छाती बडवून भोपाळला म्हणाले आणि 3 दिवसामध्ये त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं. म्हणजे यांच्याकडे आलं आणि अंतिमतः नरेंद्र मोदींना तो खासदार त्यांना पाठिंबा देणार, त्यांच्या पंतप्रधानाला उपयोगी पडणारं मटेरियल असेल तर मग तो भ्रष्ट असला तरी चालतो, तो बलात्कारी असला तरी चालतो, कितीही दुर्गुण असलं तरी चालतंय. कारण हे अशाच लोकांचे सरदार आहेत मोदी. त्यांनी काही लोकांचं मन जिंकलं आहे आणि खूप लोकांची सेवा करून केली असं ते तर लोकात मिक्स होत नाही. सभेत नुसतं हात करतात, एरवी कधी वर्तमानपत्राच्या लोकांना सुद्धा प्रश्न विचारू देत नाही, त्यांना प्रश्न विचारायलाच आवडत नाही आणि सर्व प्रसारमाध्यमं त्यांच्या हातात आहेत म्हणून रोज ढोल बडवायचे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत TV लावला की मोदीच दिसले पाहिजे, त्यांचा चेहरा दिसला पाहिजे आणि यांना सद्गुणी लोक गोळाच करता येत नाहीत. तर अशा पद्धतीचा पंतप्रधान आत्तापर्यंत झाला नव्हता आणि म्हणून मग त्यांची भाषणं सडकछाप भाषणं होतात आणि टपोरी जसं बोलतात तसं काही विरोधकांवर बोलायचं. महाराष्ट्रामध्ये त्यांचा मुक्काम जास्त आहे, पण त्याचमुळे महाराष्ट्रामध्ये अँटी मोदी लाट येते. आधी होती मोदी लाट, ती ओसरली देशात, पण महाराष्ट्रात अँटी मोदी लाट सुरू झालेली आहे. आणि त्याचं कारण असं आहे की या रेवण्णावर ते काहीच बोलत नाही. हा जो प्रज्वल रेवण्णा आहे याचा सार्वत्रिक निषेध झाला पाहिजे आणि अशा माणसाला तिकीट दिलं याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे पंतप्रधानांनी. आणि त्या बाकी आपण मतदारांनी मात्र असे लोक यांना चालतात, म्हणजे तो भ्रष्ट नसेल, तो बलात्कारी नसेल तर भाजपला चालतच नाही, असं झालेलं आहे आता. आणि म्हणून सबंध देशातल्या उरलेले जे 5 चरण आहेत त्या चरणामध्ये भाजपला लोकांनी हे जाब विचारले पाहिजे आणि भाजपचं मतदान कमी झालं पाहिजे. आणि नरेंद्र मोदी एकट्यावर इलेक्शन लढवतात, ते भाजप नावाच्या पक्षाने लढवतच नाहीत, पण तो भाजप पक्षाचं सर्व निर्णय तेच एकटे घेतात. तर हा एक माणूस सगळ्या त्याच्या स्वपक्षीयांवर सगळ्यांवरच कसं काय डोक्यावर बसू शकतो, सगळ्यांच्या छातीवर कसं बसू, यालाच एकाधिकारशाही म्हणतात. बरं, खोटे बोलतात, म्हणजे स्त्रियांचा काय बरं बोलायचा, मी भ्रष्टाचार घालवणार म्हणजे असं वाटावं इतकं लाऊड बोलतात की त्याचा अर्थ असा असावा की यांनी हे भ्रष्टाचार करत नसतील म्हणून भ्रष्टाचारावर मोठं बोलायचं, कांगावे करायचे, आरडाओरडा करायचा, पण रेवण्णावर काही बोलत नाही. प्रज्वल रेवण्णा 3000 बलात्कार म्हणजे अश्लील फिल्मचा हा मोठा म्हणजे स्टारच झाला की, आणि हा खासदार लोकसभेत बसणार म्हणजे ती लोकसभासुद्धा अपवित्र होणार, कलंकित होणार आणि त्याला भाजप कारणीभूत आहे. आणि असे हे राज्यकर्ते कसे ठेवावेत आपण परत आणखीन 5 वर्ष, 10 वर्ष झालं ना त्यांचं.
आणि त्यांच्या कुठल्याही माणसाला सजा होत नाही, इतरांना मात्र पकडणार. ते सुकेतू गोखले म्हणून एक राज्यसभेचे खासदार आहे, 500 रुपयाकरता कोणीतरी म्हणालं मी यांना 500 रुपये दिले, त्याच्यावरनं मनी लॉन्ड्रिंगची केस केली त्याच्या तक्रार. म्हणजे दुसऱ्याचं असलं की एकदम बोलायचं, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, हे तत्त्व त्यांनी वापरलेलं आहे. म्हणून हे सर्व महाराष्ट्रामध्ये माहीत पाहिजे की यांचंच कॅरेक्टर काय आहे, यांना बलात्कारी का चालतात, कारण तो एक खासदार नक्की निवडून येणार, त्यांच्या जातीचे वक्कलिगा जाते त्याची, त्या जातीचं मतदान आहे तिथे. आणि त्याच्यामधून मोदींना जे 400ची हौस आली आहे, 400 पाहिजे मला, 400 पाहिजे, म्हणजे आणखीन लोकांवर अत्याचार करायला, विरोधी पक्ष मुक्त असा देश, अशी लोकशाही निर्माण करायला त्याला खासदार पाहिजेत, तर ते असेच मिळणार आणि असेच त्यांना हवेत. त्यांना सरळ साधा माणूस असला तर त्याची भीती वाटते की हा सज्जन आहे, उद्या त्याला आपला दुर्जनपणा कळला तर मग कसं होईल. म्हणून न बोलणारा, नकटे काहीतरी असलेला अशाच खासदारांचा सरदार म्हणून आपल्या देशात त्यांना व्हायचं असेल तर हरकत नाही, त्यांनी टोळी करावी बलात्काऱ्यांची, भ्रष्टाचारी लोकांची, पण आमच्यावर राज्य का करावं, हा सर्व मतदारांच्या मनात प्रश्न उठला पाहिजे. आणि त्याच्याकरता मी या रेवण्णाचा तर निषेध करतोच, आपण सर्वांनी केला पाहिजे. कर्नाटकामध्ये महिला मोर्चे काढतात त्याच्याविरुद्ध आणि ते घराघरामध्ये त्याच्या व्हिडिओ माहीत झालेत, कारण ते कुठे उपलब्ध आहेत ते 3000 व्हिडिओ म्हणजे काय त्याच्या गैरप्रकाराचे. तर हे आपण सर्वांनी, कारण मतदारांनी या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन उरलेले जे चरण आहेत, आपल्याकडं 5 चरण आहेत, 2 झालेत, पुढच्या 3 चरणामध्ये मतदान फार काटेकोरपणे द्यायला पाहिजे. पण कुठल्याही परिस्थितीत कमळाला बाजूला टाकलं पाहिजे, कारण त्याशिवाय ते सुधारतील असं दिसत नाही. लोक कसंही वागलो आपण तरी लोक आपल्याला मतदान देतात असा एकदा समज झाला तर सोकावले जातात. तो रेवण्णासुद्धा का सोकावला होता? कारण पॉवर होती, खासदार होता, सगळंच पचवता येतं म्हणल्यावर त्याची भूक थांबतच नाही की इतकं खाल्लं की थांबला असं नाही होत. मला पचतंय ना, कारण मी राजकारणात पॉवरफुल आहे. राजकारणात याकरता आपण मतदान देऊन त्यांना मोठे करतो का? ही पॉवर त्यांना आपण दिली आहे का अशी वापरायला? पण ते तशी समजतात. म्हणून नीट विचार करून लोकप्रतिनिधी कसा असावा या पद्धतीनं आपण मतदान केलं पाहिजे.